प्रांताधिकारी साहेब यांना पाटील समाज बहुउद्देशीय संस्था तसेच विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमानं शिरपूर तालुक्यात व शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदन देण्यामागचा हेतू एकच आहे की सध्या शिरपूर शहरात व तालुक्यामध्ये अवैध जे धंदे चालू आहेत ते धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे. जर त्यांना आजच आपण थांबवलं नाही तर पुढे जाऊन हे लोक फार मोठे राजकीय त्यांना पाठबळ भेटतं आणि राजकीय पाठबळ मिळून ते सामाजिकही पाठबळ प्राप्त करून घेतात आणि मग ते एक माफिया होतात. आणि जेव्हा एखादा छोटा मोठा गुन्हा करणारा माणूस, व्यक्ती जेव्हा माफिया होतो तर त्याला आवर घालणे फार कठीण जाते. म्हणून त्यांना आताच छोटे मोठे जे त्यांचे धंदे आहेत त्यांना आताच आवर घालणं फार गरजेचं आहे. आणि या सगळ्या धंद्यांमध्ये जर आज बघितलं तर सर्वसाधारण तरुण पिढी ही पिडली जाते आणि या सगळ्या अवैध धंद्याच्या माध्यमानं तरुण पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आज आपल्या तालुक्यात आणि शहरात चालू आहे. तर वाळू तस्कर असतील, छट्टे मटकेवाले असतील, अवैध दारूवाले असतील, स्पिरिटची दारू जी नकली दारू म्हणतात तिला ताडीच्या रूपात तिचं रूपांतर केलं जातं आणि ताडीसारखे व्यसन आणि कॅफेमध्ये सुद्धा तरुण तरुणी असतील यांचं कुठेतरी लैंगिक शोषणाचे प्रकारसुद्धा वाढलेले आहेत. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि तरुण पिढीला बर्बाद होण्यापासून वाचवलं पाहिजे. आणि अल्पवयीन मुलंसुद्धा याच्यामध्ये ओढले जात आहेत आणि कुठेतरी फॅशन म्हणून हे सगळे धंदेवाले त्यांचा उपयोग करून आता औद्योगिकरणामध्ये ते तरुण पोरं फॅशन म्हणून हे सगळे शोक करत असतात आणि ते शोक करून त्याच्यामध्ये पारिवारिकसुद्धा नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं आणि पुढे जाऊन ती व्यसनाधीन जी तरुण असतो तो शेवटी मग आत्महत्यासारखा प्रकार आपण बघत आहोत की पत्त्याचे कर्ज असेल, कुठेतरी दारूचं कर्ज असेल, याच्या मग त्याच्यापासून सुटका करण्यासाठी तो शेवटी आत्महत्या करतो. आणि आत्महत्या केल्यानंतर एखादा घराचा तरुण पोरगा जेव्हा जातो तेव्हा पूर्ण घर परिवार उद्ध्वस्त होत असतं. आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाला विनंती आहे की आपण या सगळ्या अवैध धंद्यावाल्यांना आता वेळेस आवर घालणं गरजेचं आहे आणि या तरुण पिढीला आपण वाचवणं गरजेचं आहे. जर तरुण पिढीच कमकुवत झाली तर हा देश कोण चालवेल, हा मोठा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. म्हणून सक्षम पिढी राहिली, तरुण पिढी राहिली तर देश सक्षम राहील आणि या जगामध्ये कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तरुणाला वाचवणं फार गरजेचं आहे. म्हणून हे सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे ही विनंती.